नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या शालिमार येथील मातेच्या मंदिरात जाऊन हेमंत गोडसे यांनी महाआरती करून गेल्या पाच वर्षांपूर्वी केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुरुवात केली असून मोठ्या प्रमाणात हेमंत गोडसे यांनी शक्ती प्रदर्शन केले. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरामध्ये महायुतीचा लोकसभेचा उमेदवार कोण असणार, कधी छगन भुजबळ तर कधी हेमंत गोडसे यांच्या नावाची चर्चा जोरात सुरू आहे. मात्र हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन गेल्या पाच वर्षांच्या विकास कामाविषयी चर्चा केल्याने नाशिक लोकसभेचा उमेदवार हा शिवसेनाचाच असेल. हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहे. तुम्ही केलेले काम जनतेपर्यंत पोहोचवा, तुमचा प्रचार चालू असू द्या, लवकरात लवकर अधिकृत उमेदवाराची घोषणा करण्यात येईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. त्यामुळे नाशिक शहरातून लोकसभेचा उमेदवार हा शिवसेनेचाच असल्याने विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी महाआरती करून प्रचार व पाच वर्षात केलेली विकास कामे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या जल्लोषात सुरुवात केली. कुठेतरी आता छगन भुजबळ की हेमंत गोडसे या चर्चेला थो-, थोड्या प्रमाणात ब्रेक लागलेले दिसून येत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
आम्ही आज खऱ्या अर्थानं आपण जी केलेली कामं आहे पाच वर्षामध्ये ही जनतेपर्यंत पोहोचावी याची सुरु सुरुवात आज या ठिकाणी आपण करतोय. आपण अजून अधिकृत जागा जाहीर झालेली नाही, परंतु आपण इच्छुक शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण केलेली, आपण विद्यमान खासदार आहोत आणि आपण जी कामं केली ती जनतेपर्यंत पोहोचवायला हे आपलं कर्तव्य देखील आहे आणि म्हणून त्याचा शुभारंभ या ठिकाणी आज आपण करतो. प्रत्येक मतदारसंघावरती महायुतीच्या प्रत्येक घटक पक्ष आणि मित्रपरी पक्षाचा त्या ठिकाणी अधिकार आहे. उद्या आर पी I असेल किंवा रासपा असेल किंवा इतर कुठलाही पक्ष, त्यांचा देखील अधिकार या प या जागेवरती तितकाच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं का या ठिकाणी शिवसेनाचा हा पारंपरिक मतदारसंघ आहे. शिवसेनेने सातत्यानं या ठि या ठिकाणी नेतृत्व केलं आहे आणि म्हणून आपण देखील दहा वर्षामध्ये सर्वसामान्य माणसाचे प्रामाणिक कामं त्या ठिकाणी केले, पक्षपात कधी केला नाही, जातीवाद कधी केला नाही आणि म्हणून सर्वसामान्य माणसाची इच्छा आहे का ही जागा शिवसेनेला सुटावी.
मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे का नाशिकची जागा ही शिवसेनेलाच मिळणार आहे?
त्यांनी सांगितलंय तुम्ही विद्यमान खासदार आहात, तुम्ही केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवा, तुमचा प्रचार चालू असू द्या, लवकरात लवकर अधिकृत जा, जा, रित्या उमेद घोषणा त्या ठिकाणी लवकरात लवकर केली जाणार आहे.